Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
शेवगाव येथील साई पुष्प हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रल्हाद पाटील यांनी अहमदनगर येथील डॉक्टर सतीश त्र्यंबके यांच्या कागदपत्रांचा त्यांची परवानगी न घेता गैरवापर करून शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत तीनशे बत्तीस रुग्णांवरती उपचार करून चोपन्न लाख पन्नास हजार पाचशे रुपये काढल्याप्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत डॉक्टर सतीश सुधाकर त्र्यंबके यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की मी सन दोन हजार बारामध्ये एम बी बी एस आणि एम डी मेडिसिन ही पदवी प्राप्त केली. वैद्यकीय नियमानुसार विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगर तसेच ओंकार हॉस्पिटल सुपा या हॉस्पिटलशी करारनामा करून तिथे फिजिशियन म्हणून मी काम पाहतो. पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी माझे ओळखीचे आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे स्थानिक अधिकारी डॉक्टर निलेश भुसारी यांच्याकडनं समजलं की साई पुष्प हॉस्पिटल निळकंठनगर शेवगाव या हॉस्पिटलचे डॉक्टर प्रल्हाद गवाजीनाथ पाटील यांनी माझ्या नावाने महात्मा फुले जन आरोग्य योजना या शासकीय योजनेअंतर्गत रुग्णांवरती उपचार करून शासनाकडनं मोठी स्कीम प्राप्त करून घेतली आहे. डॉक्टर प्रल्हाद गवाजीनाथ पाटील यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेसंदर्भात अगर इतर कुठल्याही कामानिमित्त मी भेटलेलो नाहीये. तसेच आमच्यामध्ये कोणत्याही माध्यमामधनं किंवा व्हिडिओ कॉलद्वारे अथवा समक्ष संपर्क देखील झाला नाहीये. मी साई पुष्प हॉस्पिटल शेवगाव इथे कधीच गेलो नाही आणि येथील रुग्णांची मी कधीच तपासणी केली नाही. त्यामुळे मी डॉक्टर प्रल्हाद पाटील यांना वकिलाच्या मार्फत नोटीस पाठवून तुम्ही मला कोणतीही पूर्वकल्पना न देता आणि माझी संमती न घेता माझ्या कागदपत्रांचा लबाडीनं गैरवापर करून महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा कसा लाभ घेत आहात याबाबत विचारणा केली असता त्यांनी कसलाही प्रतिसाद दिला नाही अथवा नोटिसीचं उत्तर देखील दिलं नाही. त्यानंतर डॉक्टर प्रल्हाद पाटील यांनी माझे वैद्यकीय कागदपत्रांचा गैरवापर केल्याबाबत महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तसेच वैद्यकीय क्षेत्रामधील सिव्हिल सर्जन अहमदनगर यांच्याकडे लेखी तक्रार केली होती, परंतु त्यांच्याकडनं माझ्या तक्रारीवरनं कोणतीही कारवाई अद्यापर्यंत करण्यात आली नाहीये असं डॉक्टर त्र्यंबक यांनी म्हटलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शेवगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.